कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती तरुणाचा आत्महत्याचा प्रयत्न, 3 तास चालले आत्महत्याचे थरार नाट्य, त्या तरुणाला सुखरूप खाली आणण्यात यश. वाळू तस्करांना गुन्हेगाराचा दर्जा मिळणार, विनापरवाना उत्खननावरती फौजदारी कारवाई, महाड पोलादपूरमध्ये खळबळ, चर्चा गरम. मी मेरिटवर हरलो नाही, ही हार तात्पुरती आहे, राजकीय लढाई संपलेली नाही तर ती नव्यानं सुरू होणार, विनायक राऊतांचे संकेत. आणि माजी खासदार विनायक राऊत यांचा मत्स्यमंत्री nitesh rane यांच्यावरती जोरदार घणाघात, LED light फिशिंगवरून विनायक राऊत चांगलेच आक्रमक. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती काल रात्री एक थरारक प्रसंग घडला. एका तरुणाने लिफ्टच्या टॉवरवरती चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. रात्री 9:45 वाजता पोलीस स्टेशनचे सावंत साहेब यांनी सुहेल मुकादम यांना फोन करून माहिती दिली. तात्काळ नगर परिषदेकडून फायर ब्रिगेड रवाना करण्यात आली. याचवेळी RPF आणि शहर पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्याच वेळेला समजले की हा तरुण मनोरुग्ण आहे. त्यामुळे मनोरुग्ण सेवक सचिन शिंदे यांनाही बोलवण्यात आले. शहर पोलीस निरीक्षक विवेक पाटील आपल्या स्टाफसह प्रयत्न करत होते. सचिन शिंदे यांनी त्याची समजूत काढत मनधरणी केली आणि योग्य क्षण साधून सुहेल मुकादम यांनी शिडीवरून चढत त्याला पकडून वाचवले. अखेर सर्व यंत्रणांच्या एकत्रित प्रयत्नातून या तरुणाला सुखरूप खाली आणण्यात यश आले. हा थरार जवळपास 3 तास चालला. जमलेल्या शेकडो लोकांनी सुटकेचा श्वास घेत सुहेल मुकादम, सचिन शिंदे, पोलीस, RPF आणि नगर परिषदेचे आभार मानलेत. राज्यामध्ये आता विनापरवाना वाळू उत्खनन, वापर आणि वाहतूक करणाऱ्यांना गुन्हेगार म्हणून वर्गीकृत केले जाणार आहे. महाराष्ट्र झोपडपट्टी, गुंड हातभट्टी, ड्रग्ज गुन्हेगारी आणि व्हिडिओ पायरसी विरोधात अधिनियमन 1981 मध्ये 2016च्या सुधारणा कायद्यानुसार वाळू तस्करीलाही गुन्हा घोषित करण्यात आला आहे. यापुढे अशा व्यक्तींना वाळू तस्कर अशी अधिकृत संज्ञा दिली जाईल.
आणि त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. गौण खनिजांचे अवैध उत्खनन, वापर आणि वाहतूक करणाऱ्यांनाही हीच कारवाई लागू होणार आहे. याशिवाय पोलीस, महसूल किंवा संबंधित यंत्रणांनी कारवाई टाळल्यास त्यांच्यावरही कारवाई होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक किंवा आयुक्त यांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवरती महाड पोलादपूर परिसरात नाक्यांवरती आणि गावांमध्ये या निर्णयाची जोरदार चर्चा रंगलेली आहे. वाळू तस्करांचे धाबे दणाणले असून प्रशासनाची कडक भूमिका पाहून बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झालेली आहे. रामवाडी पेण येथे JSS रायगडच्या माध्यमातून प्लास्टिक बंदी व स्वच्छता जनजागृती उपक्रम उत्साहात पार पडला. 18 जुलै 2025 रोजी झालेल्या या उपक्रमात प्रशिक्षण केंद्र परिसरात श्रमदान करण्यात आले. त्यानंतर प्लास्टिक प्रदूषण व त्यांच्या दुष्परिणामांवरती मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमामध्ये उपस्थित प्रशिक्षणार्थ्यांना सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छतेची शपथ देण्यात आली. या मोहिमेला संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेघा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांचे मार्गदर्शन लाभले. डॉक्टर विजय कोकणे यांनी सांगितले की राज्यभरात 16 ते 31 जुलै दरम्यान स्वच्छता व आरोग्य विषयक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. प्लास्टिक बंदीच्या आग्रहातून पर्यावरण रक्षण व प्रदूषण नियंत्रण शक्य आहे असेही त्यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमात सौ मयुरी पाटील, मोहिनी भोईर यांच्यासह अनेक प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. उपक्रम जनजागृती व शासकीय योजनांच्या प्रचारासाठी एक प्रेरणादायक उदाहरण ठरला आहे.
भारताचे स्वप्न पाहिले नव्हते तर त्यांच्या स्वप्नामधील भारताची कल्पना ही एक स्वच्छ व विकसनशील देश.
माजी खासदार विनायक राऊत यांनी आपल्या सभेमध्ये स्पष्ट केले की मी मेरिटवर हरलो नाही, ही हार तात्पुरती आहे. त्यांनी आपल्याला मिळालेल्या 4 लाख मतांना जनतेचा आशीर्वाद म्हणत कृतज्ञता व्यक्त केली आहे. राऊतांनी स्पष्ट इशारा दिलाय, पुन्हा निवडणूक आल्या तर मी नक्की उभा राहीन, जनतेच्या पाठिंब्यावरती मी पुन्हा विजय मिळवीन. या भाषणातून राजकीय लढाई संपली नाही तर ती नव्यानं सुरू होणार आहे हे संकेत मिळाले आहेत.
मी कौतुक करतो. पक्षाने भले पराजित झालो पण मेरिटवर आपला पराजय झाला का? अजिबात नाही. नोटा घ्या आणि मतदान करा, नोटा घ्या मतदान करा. 120 कोटी रुपये वाचले आणि 4.5 लाख मतं मिळवली. विनायक राऊतने फक्त आशीर्वाद मागितले तरी मतदान 4 लाख मतं मिळाली. 120 कोटी मिळून फक्त 40,000चं मताधिक्य. ठीक आहे, पुन्हा निवडणुका येतील की नाही? पुन्हा निवडणुका येतील, पुन्हा उभे राहू आणि पुन्हा एकदा जे जिंकून देण्याचं काम तुम्ही सर्वजण करणारच आहेत. कारण आता इथला खासदार कोण आहे ते कोणाला माहितीच नाही.
माजी खासदार विनायक राऊत यांनी लाडकी बहीण योजनेवरती जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले की निवडणुकीच्या तोंडावरती 1,500 रुपये देऊन भगिनींना भुलवलं आणि आता सरकारकडून त्यांची वसुली सुरू आहे. पुढील 5 ते 6 महिन्यांमध्ये जवळपास 1 कोटी भगिनींना या योजनेतून अपात्र ठरवले जाणार आहे, असे म्हणत राऊतांनी राज्य शासनाच्या धोरणांवरती गंभीर प्रश्न उपस्थित करत सामान्य महिलांची दिशाभूल होत असल्याचा आरोप केलेला आहे.
भगिनींना निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणायची, त्यांना 1,500 द्यायचे, बाकीची महागाई वाढवायची आणि आता गरज सर्व वैद्य मरो, आता वसुली चालू केली. एकेका भगिनींचं नाव कमी. येत्या 5 ते 6 महिन्यामध्ये अजून किमान 1 करोड भगिनींना अपात्र ठरवलं जाईल लाडक्या बहिणीतून आणि त्यांचे पैसे बंद केले जातील. पण पुढची विधानसभा ज्या वेळेला येईल त्यावेळेला आणखी काहीतरी पिल्लू सोडलं जाईल आणि लोकांना फसवलं जाईल. बाबांनो, अशा वेळेला घाबरता कामा नये.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.